नमस्कार. वृक्षवल्ली आम्हा सोयरे या अभंगाप्रमाणे वृक्षांनाही जीव लावावा लागतो, त्यांचंही आपुलकीने संगोपन करावं लागतं. औंढा नागनाथ तालुक्यातील गोजेगाव येथील शेतकरी रमेश सांगळे यांनी याच भावनेतून एक आगळा वेगळा निर्णय घेतलाय. त्यांच्या शेतात करंजी, कणेरी व लिंबोणी अशी 4-5 झाडं शेताच्या मध्यभागी उभी होती. वडिलांनी शेताची सोय व्हावी म्हणून ती झाडं तोडण्याचा निर्णय घेतला. मात्र रमेश सांगळे यांनी ती वृक्ष काढून टाकण्याऐवजी जेसीबीच्या सहाय्याने काळजीपूर्वक उखडून शेताच्या बांधावर पुनर्लावणी केली आहे. रमेश सांगळे, गोजेगाव प्रतिनिधी.
वल्ली आम्हा सोयरे या म्हणीप्रमाणे आमच्या शेतात 2-3 झाडे तोडू लागले आमचे पप्पा. मात्र आम्ही ते न तोडता जेसीबीच्या सहाय्याने तिथले उपटून शेताच्या कडीला आणून लावले. त्यामुळे लोकांनी झाडं तोडू नयेत, झाडं लागवड करावी, हाच संदेश या व्हिडिओद्वारे आहे.